गेल्या एक दीड महिन्यापासून एस टी महामंडळाने बसस्टँडमधील परिसराची दुरुस्ती करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात अंबाजोगाईचे बसस्टँड वंजारी वंजारी वसतिगृहाच्या खुल्या प्रांगणात बसस्टँड हलवले होते. उन्हाळ्याचे दिवस असूनही प्रवाशांना प्रचंड उन्हा उन्हाळ्याचे चटके बसत असूनही प्रवाशांना ना एस टी महामंडळाने सावलीची सोय केली ना स्वच्छतागृहाची सोय केली. अनेक वेळा हा मुद्दा उपस्थित करूनही कंत्राटदाराचा मोबाईल नंबर आपल्याकडे नाही अशी हतबलता प्रभारी डेपो मॅनेजर राऊत यांनी दाखवली. कंत्राटदाराचेच उपकार म्हणावे, तातडीने बसस्थानकामधील काम करून ते मोकळे झाले. त्यामुळे उद्या दिनांक सोळा मार्च पासून अंबाजोगाईचे बसस्टँड आपल्या स्वतःच्या मूळ जागेत स्थलांतर होत आहे. आगार प्रमुखांनी विभाग नियंत्रकांना लेखी पत्राद्वारे ही माहिती दिली आहे.